एक मुलगी स्वतःची वासना शमवण्यासाठी कोणत्या हद्दीपर्यंत जाते हे आपल्याला आजच्या या सत्य घटनेमधून समजणार आहे. नमस्कार, स्वप्नील क्राईम टॉक्समध्ये आपले स्वागत आहे. आजची सत्य घटना आहे मध्य प्रदेशच्या जबलपूरमधून. Jabalpur civil 9 railway quarter इथे राजकुमार विश्वकर्मा ही व्यक्ती आपली 10वीची 16 वर्षांची असलेली मुलगी काव्या आणि एक 8 वर्षांचा मुलगा तनिष्क यांच्या समवेत राहत होते. राजकुमार विश्वकर्मा मूळचे पिपरिया येथे राहणारे होते, परंतु रेल्वेमध्ये नोकरी असल्या कारणाने त्यांची ट्रान्सफर जबलपूर येथे झालेली होती. त्यांची पत्नी 2023मध्येच मयत झाली होती. त्यामुळे मुलांची सर्व जबाबदारी ही राजकुमार विश्वकर्मा यांच्यावरती आलेली होती. आता रोज सकाळी उठून जेवण वगैरे बनवणे, टिफिन बनवणे, मुलांना शाळेत पाठवणे आणि स्वतः ऑफिसला जाणे आणि संध्याकाळी ऑफिसवरून आल्यानंतर बाकीची घरामधली सर्व कामे करणे अशी त्यांची दिनचर्या सुरू होती. राजकुमार विश्वकर्मा यांच्या घराशेजारी राहणारा एक मुलगा होता, त्याचं नाव आहे मुकुल. या मुकुलचे शिक्षण 12वी झालेले होते, परंतु हा मुलगा जिम आणि मॉडेलिंगचा शौकीन होता. जिमचा शौक असल्या कारणाने हा जास्तीत जास्त वेळ आपला जिममध्ये घालवत होता आणि राजकुमार विश्वकर्माच्या घराशेजारीच राहायला असल्या कारणाने त्याची राजकुमार विश्वकर्माची जी मुलगी होती 10वीला असलेली काव्या, या काव्यावरती त्या मुकुलची नजर पडते आणि दोघांमध्ये इशारेबाजी सुरू होते. दोघांमध्ये बोलणं चालणं सुरू होते, चांगली ओळख होते आणि या ओळखीचे रूपांतर हळूहळू प्रेमात होते आणि त्यानंतर शरीर संबंधात देखील होते. 10वीला असलेली काव्याला या मुकुलचा गंध इतका आवडू लागतो की त्या मुकुलसाठी ही अक्षरशः काहीही करण्यासाठी तयार असते. या मुकुलसाठी ती घरदार वगैरे सर्व सोडून कायमस्वरूपी मुकुलसोबत राहू इच्छिते आणि मुकुलला देखील ही काव्या खूप आवडते. दोघांना एकमेकांची लत लागलेली असते, त्यामुळे हे दोघे ठरवतात की आपण पळून जाऊयात आणि हे दिवस पळून जातात. राजकुमार विश्वकर्मा मुलगी काही केल्या कुठे सापडत नाही, त्यामुळे त्रस्त होतो आणि पोलिसांमध्ये FIR दाखल करतो. पोलीस हरिद्वारमधून या दोघांना सापडवून आणतात आणि त्यानंतर हा राजकुमार विश्वकर्मा या मुकुलवरती पोक्सो ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करतात आणि त्याला जेलमध्ये पाठवतात. किमान 15 दिवस महिनाभर जेलमध्ये राहिल्यानंतर हा मुकुल बेलवरती सुटतो, परंतु जसा तो बेलवरती बाहेर येतो तसा त्याचा बिहेवियर बदलून जातो. तो अतिशय अग्रेसर होतो. जेलमधून आल्यानंतर तो फक्त crime मूव्हीज बघत असतो आणि जणू काही क्राईमची काहीतरी प्लॅनिंग करत असतो. जेलमधून आल्यानंतर सर्व गोष्टींमध्ये त्याच्यात बदल झालेला होता, परंतु एका गोष्टीत बदल झालेला नव्हता, ते त्याचं प्रेम, त्याची वासना, वासना शमवण्याचं साधन म्हणजे ती काव्या. आणि त्या काव्याला देखील खूप आनंद झालेला असतो की तिचा प्रियकर आता जेलमधून बाहेर आला आहे. त्यानंतर वडील ऑफिसला गेल्यानंतर ही काव्या त्याला भेटते देखील आणि दोघांमध्ये संबंध बनतात देखील. दोघे एकमेकांपासून आसुसलेले होते, बिछडलेले होते. आता 15-20 दिवसानंतर भेटल्यानंतर मनसोक्त सर्व गोष्टी होतात आणि दोघेही एकमेकांच्या मिठीत असतात. काव्या म्हणते की मी तुला खूप मिस केले. त्यावरती मुकुल म्हणतो, मिस तर मी पण तुला खूप केले, पण तुझ्या वडिलांमुळे मला जेलमध्ये राहावे लागले, माझी बदनामी झाली, त्यामुळे तुझ्या वडिलांचा मला खूप राग आलेला आहे. त्यानंतर थोडे दिवस जातात आणि जेव्हा राजकुमारची नजर या मुकुलवरती पडते तेव्हा त्यांना जाणवते की हा मुकुल त्यांच्यावरती भयंकर रागावलेला आहे, त्यांच्याकडे खुन्नस नजरेने बघत आहे. त्यामुळे राजकुमार विश्वकर्मा आपल्या मुलांसहित स्वतःला आपल्या मूळ गावी म्हणजे पिपरियाला शिफ्ट करण्याचे ठरवतात, जेणेकरून मुलीसोबत असलेले याचे संबंध देखील तुटतील आणि आपण सर्व सेफ देखील राहू. मुलांचे एक्झाम 16 मार्चला संपणार होते आणि 17 मार्चला हा राजकुमार विश्वकर्मा त्या मुलांसहित तेथून निघणार होता आणि पिपरियाला शिफ्ट होणार होता. परंतु 15 मार्च 2024 रोजीच काव्या आणि मुकुल जेव्हा काव्याला समजले की आपले वडील पिपरिया येथे शिफ्ट होणार आहेत आणि त्यामुळे मुकुलला आपल्याला भेटता येणार नाही आणि आपली वासनेची खाज भागवता येणार नाही, त्यामुळे ही वासनांध मुलगी, अवघी 16 वर्षांची मुलगी ठरवते की जर आपल्याला पिपरियाला शिफ्ट व्हायचे नसेल तर वडिलांची हत्या करावी लागेल. आणि यामध्ये हे दोघेही सहभागी असतात. मुकुल आणि काव्या दोघेही सहमतीने हे ठरवतात आणि 15 मार्च 2024 रोजी त्यांचे वडील घरी असताना त्यांच्या डोक्यामध्ये हा मुकुल जोरदार प्रहार करतो, रक्ताचे शिंतोडे उडतात आणि राजकुमार विश्वकर्मा त्यांच्या मुलीसमोर त्यांचा मृत्यू होतो. राजकुमार विश्वकर्मा शेवटी जोरात ओरडलेले असल्याकारणाने त्याचा आवाज त्यांच्या त्या लहान 8 वर्षांचा मुलगा तनिष्कला जातो आणि तनिष्क पटकन तेथे पळत येतो. तेव्हा तो तनिष्क येतो आणि यांना बघतो तेव्हा मात्र ही काव्या तिच्या प्रियकराला म्हणजे मुकुलला म्हणते की आपल्याला तनिष्कने बघितलं आहे आणि आता तनिष्क हे सर्वांना सांगून देणार, आपला भांडाफोड होणार, त्यामुळे या तनिष्कला देखील असंच मारून टाक. आणि त्यानंतर हा मुकुल आणि ही काव्या दोघेही तिच्या त्या सख्या भावाचा देखील हत्या करतात आणि त्यानंतर त्याला कंबळमध्ये गुंडाळतात, फ्रीजमध्ये पॅक करून ठेवतात आणि वडिलांचा मृतदेह बाथरूममध्ये नेऊन टाकतात. आणि त्यानंतर हे अशी प्लॅनिंग करतात, त्यामुळे पोलिसांना रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र काही समजत नव्हती. हे सर्व कृत्य करून झाल्यानंतर काव्या पिंपरिया येथे तिच्या एका चुलत बहिणीच्या व्हॉट्सॲपवरती एक व्हॉइस मेसेज देते. त्या व्हॉइस मेसेजमध्ये काव्याचे बोलणे ऐकून असे वाटते की काव्या खूप घाबरलेली दिसत आहे. काव्या म्हणते की मुकुलने वडिलांना आणि भावाला मारून टाकले आहेत आणि त्यानंतर तो व्हॉइस नोट बंद होतो. चुलत बहिणीला व्हॉइस नोट केल्यानंतर हे दोघे तेथून निघतात आणि पोलीस आपल्याला पकडू शकतील आणि पकडू नये म्हणून काय करावे हे त्यांचं ठरतं. त्यानंतर हे दोघे रेल्वे स्टेशनमध्ये प्लॅटफॉर्म क्रमांक 1 मधून एंट्री करतात आणि प्लॅटफॉर्म क्रमांक 4 मधून एक्झिट घेतात. त्यानंतर एक बस पकडतात. त्या बसमधून काही किलोमीटर अंतरावर गेल्यानंतर एक दुसरी बस पकडतात, जेणेकरून पोलिसांना संशय येऊ नये.
इकडे तो व्हॉइस नोट जेव्हा ती तिची चुलत बहीण बघते तेव्हा तिच्या वडिलांना सांगते. तेव्हा वडील घाबरून राजकुमार विश्वकर्मा यांच्या फोनवरती फोन करतात, परंतु त्यांचा फोन काही केल्या लागत नाही. त्यामुळे ते जबलपूरला राहणाऱ्या काही नातेवाईकांना कॉल करून माहिती देतात आणि तपास काढण्यासाठी सांगतात. तेव्हा ते नातेवाईक विश्वकर्माच्या घराजवळ येतात तेव्हा घराला बाहेरून लॉक लावलेले असते. जेव्हा नातेवाईक शेजाऱ्यांना विचारतात तेव्हा शेजारी सांगतात, सकाळपासून राजकुमार विश्वकर्मा आम्हाला दिसलेले नाहीत. नातेवाईकांना संशय येतो आणि ते पोलिसांना या गोष्टीची कल्पना देतात. पोलीस घटनास्थळी दाखल होतात, ताला वगैरे तोडण्यात येतो. आतमध्ये जाऊन बघतात तेव्हा सर्वीकडे रक्ताचे डाग असलेले असतात. बाथरूममध्ये जेव्हा बघतात तेव्हा राजकुमार विश्वकर्माचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात असतो, परंतु त्यांना काव्या आणि तनिष्क सापडत नसतो. परंतु फ्रीजवरती एक रक्ताचा डाग त्यांना आढळून येतो आणि ते फ्रीज उघडले असता एका कंबळमध्ये तनिष्कचा मृतदेह आढळतो आणि त्यानंतर ते शोधाशोध सुरू करतात, परंतु काव्या त्यांना कुठेही दिसत नाही. त्यानुसार पोलीस असा अंदाज लावतात की खुनीने राजकुमार विश्वकर्मा आणि तनिष्कला मारून टाकून त्यांच्या मुलीला काव्याला घेऊन पळून गेला आहे किंवा तिचे अपहरण करण्यात आले आहे. परंतु त्यानंतर नातेवाईक विश्वकर्माचा भाऊ जेव्हा त्यांना ती व्हॉइस ऑडिओ क्लिप ऐकून दाखवतो तेव्हा पोलिसांना कळून चुकते की यामागे मुकुलचा हात आहे. आणि त्यानंतर त्या कॉलनीमध्ये CCTV वगैरे लावलेले होते, ती CCTV footage check करण्यात येतात. त्या CCTV फुटेजमध्ये दिसते की मुकुल त्याची लाल स्कूटीवरती काव्याच्या घरासमोर येऊन उभा राहिला होता आणि काव्या देखील तिचा मोबाईल हातात घेऊन त्या स्कूटीकडे जाताना दिसली आणि त्या स्कूटीवरती बसली आणि ते दोघे तिथून गेले. त्यानंतर पोलीस संपूर्ण शहरामधील CCTV footage खंगाळतात आणि त्यामध्ये त्यांना रेल्वे स्टेशनवरती एका CCTVमध्ये दिसते की हे दोघे प्लॅटफॉर्म क्रमांक 1 मधून एंटर करतात आणि प्लॅटफॉर्म क्रमांक 4 मधून एक्झिट करतात. त्यानंतर ते बसमध्ये जाताना दिसतात. त्यांनी बस चेंज केली हे देखील पोलिसांना समजते आणि त्यावरून पोलिसांना समजते की यामध्ये फक्त मुकुलचा हात नाही तर काव्या देखील यामध्ये सामील आहे. हे सर्व काव्याच्या सहमतीने झालेले आहेत आणि पोलिसांना चकमा देण्यासाठी हे संपूर्ण नाटक यांनी आखलेलं आहे. पोलीस त्यांना भरपूर सापडवण्याचा प्रयत्न करतात, परंतु ते काही केल्या पोलिसांना सापडत नव्हते, कारण ते त्यांचा मोबाईल देखील स्विच ऑफ करून ठेवायचे आणि लोकेशन सतत बदलत असायचे. जसे की सिहोर, सिहोरवरून कर्णा, कर्णावरून अयोध्या, अयोध्यावरून पुणे, बँगलोर अशा प्रकारे ते लोकेशन चेंज करत होते आणि मोबाईल कधी कधी स्विच ऑन करायचे. 17 मार्च 2024 रोजी काव्याने तिचा मोबाईल ऑन केला आणि एका ठिकाणी पेमेंट केले. त्यानुसार पोलिसांना लोकेशन मिळाले. पोलीस लोकेशन ठिकाणावरती पोहोचले. लोकेशन होते पुणे.
पुण्यामध्ये पोलीस गेले आणि हे वासनांध जोडपं पुण्यामधून गायब झालं. असं करता करता तब्बल 2 महिने झाले होते, परंतु पोलिसांना हे जोडपं सापडत नव्हतं. त्या मुकुलला पकडण्यासाठी पोलिसांनी 10,000 रुपयांचा इनाम देखील जाहीर केला होता, परंतु ते मुकुल आणि काव्याला सापडू शकले नव्हते. 28 मे 2024 रोजी हरिद्वारच्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये वेटिंग एरियामध्ये एक मुलगी आराम करत होती आणि तेथून एक लेडी कॉन्स्टेबल जात होती. कॉन्स्टेबलला जात असताना त्या मुलीवरती संशय येतो आणि ती बघते तर ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नाही तर काव्या असते. ती लेडी कॉन्स्टेबल सिव्हिल ड्रेसमध्ये असते. ती हळूहळू तिच्याजवळ जाते आणि शांतपणे तिच्यासोबत संवाद साधायला सुरुवात करते. तितक्यात तेथे मुकुल येतो. मुकुलला कळून चुकते की ही जी लेडीज आहे ही कोणी साधीसुधी नाही, तर ही सिव्हिल ड्रेसमध्ये पोलीस आहे. मुकुलला कळून चुकते की आपण आता पकडले जाऊ. त्यामुळे मुकुल पटकन नाटक करतो की माझं सामान सुटून जाईल, मी पटकन माझं सामान घेऊन येतो आणि तिथून पळून जातो. परंतु ती लेडी कॉन्स्टेबल काव्याला अटक करते. काव्याला अटक केली असता काव्याचे जेव्हा इंटरोगेशन होते तेव्हा काव्या सांगते की माझे मुकुलवरती खूप प्रेम होते, मला मुकुलची सवय लागलेली होती आणि मी त्याच्याशिवाय राहू शकत नव्हते. वडील कायमस्वरूपी पिपरियाला शिफ्ट होणार होते, त्यामुळे मी मुकुलला कधी भेटू शकले आणि त्यामुळेच आम्ही वडिलांची हत्या केली आणि तनिष्कने आम्हाला हत्या करताना बघितली असता आम्हाला त्याची पण हत्या करावी लागली. मी हे सर्व मुकुल सोबत राहण्यासाठी केलं. आणि ही काव्या 2 महिन्यांपासून पोलिसांना चकमा देत विविध लोकेशन चेंज करत होती, वेगवेगळ्या ठिकाणी फिरत होती. ती फक्त बस आणि ट्रेननेच नाही तर एरोप्लेनने देखील सफर करत होती आणि यामध्ये ती संपूर्ण बापाचा पैसा उडवत होती. आता पैसा संपत आला होता, त्यामुळे ते थोडे स्तब्ध झाले होते आणि त्याच कारणाने ते पोलिसांच्या ताब्यात आले होते. आणि या कारणामुळे मुकुलने देखील शेवटी त्रस्त होऊन पोलिसांसमोर स्वतःला सरेंडर केले. आणि अशा प्रकारे या वासनांध मुलीने अवघ्या 16 वयातच वासना शमवण्यासाठी वडील आणि भावाची हत्या करवून घेतली. या व्हिडिओचा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. समाजात अशा घटना घडतात त्या आपल्यासोबत घडू नये. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, हाईप करून पॉईंट्स द्या आणि अशा सत्य घटना crime story नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.